नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका दुष्काळी असला तरी नाविन्यपूर्ण प्रयोग करत दुष्काळावरती मात करण्यात येथील शेतकरी तरबेज आहेत. त्याचमुळे दुष्काळी तालुका प्रगतीपथावरती आहे. तालुक्यातील हडप सावरगाव येथील नितीन कोल्हे व योगेश कोल्हे या भावंडांनी असाच नाविन्यपूर्ण प्रयोग करत सफरचंदाची बाग फुलवल्याने सर्वत्र याची चर्चा होत आहे. येवला तालुक्यातील हडप सावरगाव येथील कोल्हे बंधूंनी आपल्या एक एकर शेतामध्ये चौदा बाय दहा या अंतरावरती थंड प्रदेशात येणाऱ्या सफरचंद या फळबागाची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आंतरपीक म्हणून चार सफरचंदाच्या झाडांमध्ये एका डाळिंबाचे झाड लावले आहे. सफरचंदाची लागवड करत असताना सफरचंदाच्या हरमन नव्याण्णव अना अशा उष्ण प्रदेशात येणाऱ्या सफरचंदाच्या जातीची निवड केलेली असून या प्रजातींच्या सफरचंदांची फळे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानातही तग धरू शकतात. तसेच बाजारामध्ये सफरचंदाची उपलब्धता ही ऑगस्ट ते सप्टेंबरपासून जास्त होते, तर आपल्याकडे येणाऱ्या सफरचंदाची फळे ही जानेवारीमध्ये सेटिंग होऊन मे व जून दरम्यान बाजारपेठेत जाण्यासाठी उपलब्ध असतात. त्यामुळे या महिन्यांमध्ये सफरचंदास अतिशय चांगला दर मिळतो. आपल्याकडे येणाऱ्या सफरचंदाच्या फळाचा आकार हा जम्मू व हिमाचलच्या फळापेक्षा थोडा लहान जरी असला तरी रंगाने व चव अतिशय उत्तम पद्धतीने येत असते. मे आणि जूनला फळे तोडणीस असल्यामुळे त्यास चांगला दरही मिळतो असे कोल्हे बंधूंचे म्हणणे आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश कोल्हे. ही संकल्पना मी मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये फिरलो बघण्यासाठी बीडला. घुले सर आहे आमचे मित्र, त्यांनी केला आहे हा बाग. त्या बागेतून त्यांनी सुचवलं मला की संकल्पना तुम्ही तुमच्या शेतात राबवा बा. मग मी ते पाहिले एक दोन ठिकाणी, त्यांची माहिती घेतली. त्यांची माहिती घेतल्यानंतर मग मी घरी संकल्पना राबवली, सफरचंद आणि डाळिंब मिश्र शेती.
आज किती बाय कितीचा प्लॉट आहे?
हा एक एकराचा प्लॉट आहे, चौदा बाय दहा.
ह्याच्यामध्ये किती झाडं बसलेले आहेत?
डाळिंबाचे चारशे झाडं आहे आणि सफरचंदाचे दोनशे ऐंशी झाडं बसवले.
संकल्पना कशी सुचली आपल्याला ही?
संकल्पना आपले मित्र आहे त्यांनीच सुचवली होती ती अगोदर.
उत्पन्नाचं स्रोत कसं आहे?
उत्पन्नाचा स्रोत चांगला आहे याच्यातून, त्यांना तर चांगला भेटला. आता आम्ही धरणार यावेळेस. त्यांना बरंचसं एका झाडावर दहा पाच दहा किलो फळं घेतली.
आमचा येवला तालुका हा दुष्काळी असल्यामुळे आम्ही एक एकर क्षेत्रामध्ये डाळिंबाचं पीक आणि कांदा पीक, कमी पाण्यामध्ये सफरचंदाचं पीकसुद्धा घेतलेलं आहे.
या पिकाने काय फायदा होणार आहे?
या पिकामध्ये आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल या हेतूने आम्ही हे तीन पिकं एकाच क्षेत्रात घेतलेली आहे.
याचा फायदा होणार का?
हो, शंभर टक्के फायदा.
आर्थिक गणित बसेल का याच्यात?
हो, एकदम.
याचा आर्थिक फायदा हा चांगला आम्हाला मिळू शक शकेल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. कारण कांदा कांदा हा आमचा पारंपरिक पहिल्यापासून शेतीचं पीक होतं. आता ही नवीन सफरचंद लागवड केली आणि डाळिंबाची सुद्धा लागवड केली आम्ही या, आणि याचं प्रोत्साहन आम्हाला घुले सरांनी आणि खोमणे साहेबांनी यांच्या यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नवीन प्रोजेक्ट तयार केला.
का?
आम्ही सर्व कुटुंबात कुटुंबातलेच दोन मुलं आणि दोन सुनबाई आणि मंडळी एवढी मिळूनच आम्ही शेतात काम करतो. रोज रो रोजंदारी कुणीच लावत नाही असं.
मिश्र शेती करत असल्याने सद्यस्थितीला डाळिंबालाही अतिशय चांगला भाव मिळत असल्याने त्यापासून लाखोचे उत्पादन आपण मिळवू शकतो. मिश्र फळशेती केल्यामुळे एका क्षेत्रामधून दोन वेगवेगळ्या पिकांच्या माध्यमातून आपण लाखो रुपयांचे उत्पादन मिळवू शकतो. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बागेमध्ये असणाऱ्या रिकाम्या जागेत कोल्हे बंधूंनी मिरची, वांगे, कांदा अशी छोटी आंतरपिकेही घेत असून त्यामुळे त्यातूनही चांगला फायदा मिळत आहे. यामुळे परिसरातील शेतकरी हे गट शेती करण्याकडे वळत आहेत.
ओके बाबा.
हां, या आमच्या ड्राय भागामध्ये येवला तालुक्यात आमचा हा संपूर्ण दुष्काळी भाग असल्यामुळं तर या पिकाचं आम्हाला कृषी उत्पन्न आपले कृषी साहेबांनी, आपले खोमणे साहेबांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन दिलं, घुले सरांनी दिलं. आणि या मार्गदर्शनाबद्दल मला सांगायचं म्हटलं तर थोड्या पाण्यामध्ये आम्ही जास्त उत्पन्न घेऊ शकतो आणि त्या उत्पन्नापासून आमचं उदरनिर्वाह चांगला होईल आणि आमच्या दुष्काळी भागाला चांगला गती मिळेल या हिशोबाने आम्ही या पिकाची निवड केली. आणि पीक निवडल्याबरोबर आम्ही थोडेसे क कष्ट करायला बी सुरुवात केली. इथं रोजगार लावायचे काही काम नाही, आम्ही स्वतःच घरकाम करून आणि या पिकाची देखरेख, नि निरोगीपणा, औषधं पाणी सगळे आम्ही स्वतः करतो. तर या कांद्याबद्दल सांगायचं म्हणलं तर आम्हाला प डाळिंब आणि तीन पिकं घेतल्यामुळं कांदा कोणत्या ना कोणत्या पिकामध्ये कांद्यात मिळेल किंवा डाळिंबामध्ये मिळेल किंवा सफरचंदात कोणत्या तरी तिन्ही ऋतूमध्ये तीन पिकं निघतील आणि त्याचा प्रादुर्भाव आम्हाला सगळ्यांना या जवळच्या आसपासच्या शेतकऱ्यांना मिळेल आणि मार्गदर्शन मिळालं म्हणून आम्ही आता ह्या पिकाची निवड करून या पिकाची लागवड केली. आता त्याची देखरेख आता आमचे भाऊच करतात. त्या त्याबद्दल आम्हाला सांगायचं सांगायचं ठरलं तर आम्ही या भागात आता नवीनच हा प्रयोग चालू केल्यामुळं आम्ही आता सर्वांनी एक गट शेती म्हणून हा प्रयोग राबवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
नऊ तरुणांनी पारंपरिक पिकांना फाटा देत नितीन कोल्हे व योगेश कोल्हे या बंधूंचा आदर्श घेऊन मिश्र फळशेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहून आपण लाखो रुपये कमवू शकतो. कृषी विभागाचे कृषी सहाय्यक हरिभाऊ खोमणे व दत्तात्रय घुले यांच्या वेळोवेळी मिळालेल्या मार्गदर्शनानुसार हे दोघे बंधू आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसमोर एक नवीन आदर्श निर्माण करत आहेत.
अ, सर नमस्कार. मी इथं कृषी विभागात काम करतो. या गावाचं नाव हडप सावरगाव आहे. या संबंधित लाभार्थ्याचं नाव योगेश संपत कोल्हे आणि नितीन संपत कोल्हे. या दोघा भावंडांनी खूप चांगलं अ, स सफरचंदाची लागवड केली आहे. तसंच पाहिलं तर सफरचंद त्यांच्याकडं दोन प्रकारच्या जाती आहेत. एक म्हणजे हरमन नाईंटी नाईन आणि ॲना. ह्या दोन जाती उष्ण प्रदेशात येणाऱ्या जाती आहेत. म्हणजे जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये त्यांची सफरचंदाची लागवड त्यांनी केली आहे. आणि नेमकं काय होतं, ह्यांना बाहेर जर उन्हाळ्यात येतो तर उन्हाळ्यात त्याची मागणी पण त्या सफरचंद चांगली येते. आणि तसंच त्यांनी त्या सफरचंदामध्ये अ, स- डाळिंबाची लागवडसुद्धा केलेली आहे. तर ती डाळिंबाची लागवड जवळपास त्यांनी चारशे झाडांची लागवड केली आहे. त्याच्यातून पण त्यांना भरघोस उत्पन्न मिळणार आहे. मी ह्याच गावात कृषी डिपार्टमेंटमार्फत काम करतो आहे. तर एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून ते कार्यरत आहेत आणि शिवाय त्यांना आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना पण त्यांचा शंभर टक्के फायदा होत आहे आणि नक्कीच त्या इतर शेतकऱ्यांना पण त्यांना इतर शेतकऱ्यांना पण ते प्रोत्साहन देणार आहेत सफरचंद लागवडीसाठी.
एकंदरच या सफरचंद लागवडीमुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार असला तरी फायदा किती होणार आहे?
शंभर टक्के यांचा फायदा होणार आहे. जवळपास एका झाडात जर आपण म्हटलं, जवळपास त्यांची अडीचशे झाडं आहेत. एका झाडामागं जवळपास जर आपल्याला एक पाच ते दहा किलो जर फळं आपण अ, अंदाजे पकडले तर जवळपास शंभर रुपये किलोने जरी आपण कमीत कमी भाव धरला तर त्यांचे चांगले पैसे होणार आहे याच्यामध्ये.
थोडक्यात थंड प्रदेशात उत्पादन होणारा सफरचंद हा आपल्याकडं दाखल झाल्यामुळे सफरचंदाची कमतरता भासणार नाही आहे म्हणणं हे योग्य राहील का?
शंभर टक्के योग्य राहणार आहे.
बेमोसमी निसर्गामुळे शेतकरी हतबल झाला असतानाच कमी पाण्यामध्ये मिश्र शेती करून कमी जागेत अधिकाधिक उत्पादन कसे मिळेल यासाठी अनेकांसाठी हा प्रयोग प्रेरणादायी ठरत आहे.